अशोककालीन धम्मलिपी आहे, ती शिकायची. जसं की आपल्याला वाचायला बोलायला शिकताना आपण काय शिकतो? स्वर आणि व्यंजन. तसं हे स्वर आणि व्यंजन शिकले की तुम्हाला लेणीवरचे शिलालेख अशोककालीन वाचता येणार आहेत. तर हा चैत्यभूमी धम्मलिपी वर्ग मोफत आहे. तुम्हाला जर शिकण्याची इच्छा असेल तर खूप छान स्वातीताई संस्थापिका आहे. आदरणीय आपले कार्याध्यक्ष the Buddhist society of इंडियाचे भीमरावसाहेब आंबेडकरांनी याचं उद्घाटन केलेलं आहे आणि स्वातीताई गायकवाड संचालिका आहेत आणि आम्ही विद्यार्थी आहोत त्यांचे. तर तुम्हाला जर हे शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या नंबर द्या तुमचा आणि आपण ह्या ग्रुपला तुम्हाला जॉईन करू शकतो. यांना पण घे. तर हे बघा, धम्मलिपी तुम्हाला जर शिकायची असेल तर चैत्यभूमी धम्मलिपी वर्ग मोफत आहे आणि हा आपल्या संस्थेचा आहे. नाही नाही, क्लास ऑनलाईन आहे. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही तुमचा नंबर मला देऊ शकता किंवा मग आपण नंतर बोलूया.
ऑनलाईन आहे.
तर हे बघा, ऑनलाईन आहे. हा अ आहे, तर हा उलटा के लिहिला म्हणजे अ आहे आणि हे स्वर.